प्रचाराच्या तोफा आज थंडवणार आहेत. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, एक हरे आहे तर दुसरा नारे आहे. आता यांच्या प्रचाराच्या तोफा मात्र आज थंडवणार आहेत. भोलतापांना बळी पाडलं, बटेंगे आणि कटेंगेच्या चर्चा झाल्या. कुणी स्वतःच्या मुलाला, नातवाला कसं निवडून आणता येईल यासाठी प्रयत्न केले, अनाभाका दिल्या, तर कुणी आम्हाला सत्तेत यायचंय म्हणून विद्यमान सरकारपेक्षा आम्ही किती चांगले आहोत हा सुद्धा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. सहा पक्ष एकमेकाच्या विरोधात महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघात लढत असताना संभाजी ब्रिगेड सुद्धा त्यांच्याच ताकदीनं जमेल त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांच्या बळाच्या जोरावर आज महाराष्ट्र बऱ्यापैकी पिंजून काढला. देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांनी सामदाम दंड भेद सगळ्या शक्तीचा वापर करून त्यांचं कर्तृत्व त्यांनी पणाला लावण्याचा प्रयत्न केला. तर दुसऱ्या बाजूला मग काँग्रेस असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शरद पवार असतील, त्यांची राष्ट्रवादी असेल, या सगळ्यांनी सुद्धा या विद्यमान सरकारला कशा पद्धतीनं हरवायचं आणि हरवलं गेलं पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्न केला. परंतु महाराष्ट्राचे प्रश्न तसेच आहेत. महाराष्ट्राच्या प्रश्नावर कुणी बोलायला तयार नाही. शेतकरी असेल, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, कष्टकरी असेल, त्याच्या हाताला काम असेल, कामगार असतील, आज कामगारांचे हजारो इतके प्रश्न आहेत की कामगारांसाठी लढणारी माणसं सुद्धा कमी पडत चालले. शेतमजूर असतील, शेतमजुरांचे प्रश्न, ऊसतोड कामगारांचे प्रश्न, आज कुणाला त्याच्यावर वेळ नाहीये चर्चा करायला किंवा त्यांचे दुःख समजून घ्यायला. महाराष्ट्रात महिला सुरक्षेचा, मुलींच्या सुरक्षेचा फार मोठा प्रश्न आहे. नाही या राज्यकर्त्यांना, मग ते सत्तेतले असो किंवा सत्तेच्या बाहेरचे, चर्चा नाही करत. विधानसभेच्या या 10, 12, 15 दिवसाच्या कालावधीमध्ये 5 वर्षामध्ये काय झालं आणि 5 वर्षाचा बदला मतदारांना घ्यायचा हे ठरवलेलं असताना 6 पक्षांच्या विरोधात परत संभाजी ब्रिगेड असेल किंवा तिसरी आघाडी असेल, हे सुद्धा ताकदीनं काम करतायत, प्रयत्न करतायत.
तरुणांचे प्रश्न असतील, तुमच्या माझ्या महागाईचे, जीवन मरणाचे प्रश्न असतील, संभाजी ब्रिगेडचे नेते आणि कार्यकर्ते ताकदीनं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मांडताना सुद्धा दिसले. पण आता या निवडणुकीच्या माध्यमातून विधानसभेत संभाजी ब्रिगेडला एंट्री मिळते का, आणि मिळाली तर लोकांचे प्रश्न खणखणीत कसे सोडवले जातील याची सुद्धा महाराष्ट्रभर चर्चा झाली. खोट्या जाहिरातींच्या आणि पेड न्यूजच्या या सगळ्या कारनाम्यामध्ये कोण यशस्वी होतंय आणि कोण भुलतापांना बळी पाडतंय हे पाहणं गरजेचं आहे आणि ते लोकांनी पाहिलेलं सुद्धा आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची, कौन जीतेगा और कौन हारेगा. सर्वांना सप्रेम नमस्कार, जय जिजाऊ. मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, आपलं हे लाडकं युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करावं, फॉलो करावं, जास्तीत जास्त शेअर करावं, हे बेल आयकॉन इथला प्रेस करावा आणि पूर्ण व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याच विषयावर आपण चर्चा करत असतो, वेगळे वेगळे व्हिडिओ पाहत चला, काहीतरी चांगलं या महाराष्ट्रात घडावं हा एक प्रामाणिक आपला प्रयत्न असतो. या सामाजिक विचारपीठावर आपला कोणीही विरोधक नाही, तसं आपला कोणीही मित्र सुद्धा नाही. विचारांचं नातं ज्यांच्याशी जोडलेलं आहे ते या सगळ्या नात्यांपेक्षा इतकं ग्रेट आहे. आम्ही शेवटच्या घटकांपर्यंत सर्वसामान्याचा आवाज म्हणून आपली भाषा ही समाजासाठी वापरली गेली पाहिजे आणि ती सुसंस्कृत असली पाहिजे यासाठी प्रयत्न करतो. म्हणून लोक म्हणतात शिंदे बोला, शिंदे बोलणार. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षाचा बदला आता घेण्याची वेळ आली. आपल्या आरक्षणाचे प्रश्न तसेच आहेत, आपल्या हक्काचे प्रश्न तसेच आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न तसेच आहेत, महिलांचे, मुलींचे प्रश्न तसेच आहेत, सगळ्यात महत्वाचं बेरोजगारांचे प्रश्न तसेच आहेत. छोटे मोठे उद्योग व्यवसाय सरकारच्या जुलमी नियमांनी आणि जीएसटी सारख्या आधुनिक भूतामुळं आज प्रत्येक जण मेटाकुटीला आला. कमवायचं किती आणि घालवायचं किती हे सगळं चित्र महाराष्ट्रासमोर उभ्या डोळ्यांनी आवासून प्रश्न निर्माण झालेले आहेत. मला असं वाटतं या सगळ्यांचा बदला घेण्याची वेळ आता आलेली आहे. सत्ताधारी हरे असेल किंवा विरोधकातला नारे असेल, हे सगळे लोक महाराष्ट्राला चिवत्यात काढतायत, मूर्खात काढतायत आणि आम्हाला हे समजायलाच तयार नाही. आमचे प्रश्न दिवसेंदिवस तसेच आहेत, आमच्या प्रश्नावर चर्चा करायला कुणी नाही.
1500 रुपये देऊन लाडक्या बहिणीचं तोंड बंद करून तिच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा काय प्रश्न विचारला, तिच्या घरातल्या महिन्याभराच्या किराण्याचा काय प्रश्न विचारला, तर तिच्याकडे उत्तर नाही. गॅस सिलेंडर पासून घरातल्या जीवनावश्यक वस्तूंपासून सगळं त्या ठिकाणी महागलंय. 1500 रुपयाची उदबत्ती लावायची कुठं? पण आमची ताई, आमची लाडकी बहीण भोलतापांना बळी पडते आणि चुकीच्या लोकांच्या हातात राज्याचं सरकार देते का देणार नाही याचा फैसला करण्याची मोजून 3 दिवसावर वेळ आलेली आहे. आज 18 तारखेला प्रचार संपणार आहे. परवा 20 तारखेला ज्यावेळेस मतदान आहे आणि प्रत्यक्ष मतदानाला या महाराष्ट्रातली जनता जाईल त्यावेळेस कुणाच्या बाजून असेल, आता बदल घडले पाहिजेत. तालुक्यात तालुक्यात आमदार आमदार म्हणून ताबा मारून बसलेले 1 टर्म, 2 टर्म, 3 टर्म आमदार बदलावे लागतील. नवीन चेहऱ्यांना संधी द्या, नवीन लोकांना संधी द्या. सगळ्यात महत्वाचं गोरगरिबांना अर्थात सामान्य चेहऱ्यांना जर मतं दिली किंवा त्यांच्या पाठीशी उभी राहिली तर तुम्हाला संभाजी ब्रिगेड एक स्वतंत्र चांगला पर्याय असू शकतो. दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांनी जेवढं बरबटून खाल्लंय तेवढं विरोधकांना सत्तेपासून बाजूला ठेवलंय. मात्र ह्यांचेच लोक इकडे जातात, ह्यांचेच लोक इकडं तिकीट दिलं नाही म्हणून इकडं नाराज होतात. म्हणजे ह्यांची फक्त दुकानं वेगळी वेगळी आहेत, प्रोडक्ट त्यांच्याकडं तशाच पद्धतीचं विकलं जात आहे, जे प्रोडक्ट लेबल बदलून त्या ठिकाणी विकलं जात आहे. सध्या शिवसेना महायुती असेल भाजप आणि अजित पवार गटांची, किंवा महाविकास आघाडी असेल काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे शरद पवारांची, सगळ्यांची दारू तीच आहे, सगळ्यांची बाटली सुद्धा तीच आहे, फक्त लेबल बदललंय आणि मार्केटमध्ये वेगळं आपलं प्रोडक्ट आहे हे सांगतायत, बाकी वेगळं काही नाही. कारण लोकांच्या आयुष्यामध्ये बदल झाला पाहिजे असं कित्येक लोकांना वाटतं, हा प्रश्न आहे. पण सत्ताधारी विद्यमान लोकांनी ज्या पद्धतीचा जातीयवाद, मनुवाद किंवा जुलमी राजवट लादण्याचा आणि हुकुमशाही करण्याचा दिल्लीपासून गल्लीपर्यंत जो प्रयत्न झालेला आहे त्याला जनता प्रचंड त्या ठिकाणी वैतागलेली आहे. म्हणून त्यांना विरोधकांना संधी दिल्याशिवाय पर्याय नाही असा महाराष्ट्राचा कौल आहे. वातावरण सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आहे अशी कुजबूज होत असताना काही ठिकाणी विरोधक हे सक्षम नाहीत याची सुद्धा चर्चा होते. पण लोकांमध्ये राग आहे, लोकांनी राग व्यक्त केला पाहिजे. तो राग तुमच्या न्याय हक्काचा, हक्काधिकारांचा, तुमच्या सुरक्षेचा, तुमच्या शिक्षणाचा, आरोग्याचा, हे इतके प्रश्न जटिल होऊन बसलेत, सोडवायला कोणी तयार नाही. राज्याच्या सगळ्या खात्याचे मंत्री आहेत, परंतु ते मंत्री जर फक्त पैसे खाण्यासाठी जन्माला आलेले असतील त्याचाही विचार झाला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राचा आरोग्य विभाग किती बोगस आहे आणि किती लोकांना छळणार आहे हे उभ्या महाराष्ट्रानं बघितलंय. लोकांना खाजगीकडे शेवटी जावं लागतं आणि लाखो रुपये त्याच्यावर खर्च होतात. हे लाखो रुपये खर्च वसूल करणारी जी व्यवस्था आहे ती बंद केली पाहिजे, असं होताना दिसत नाही. मायबाप जनतेला एवढीच विनंती आहे, तुम्ही कुणालाही मतदान करा, पण 100% मतदान करा. आज झाडून मतदान करून सगळ्यांच्या झोपा उडवण्याचा दिवस आता आलेला आहे. आजची रात्र असेल, उद्याची रात्र असेल, परवाची सकाळ मात्र या महाराष्ट्राचं नवीन भवितव्य त्या ठिकाणी उघडणारी सकाळ असेल. या महाराष्ट्राचं चित्र बदललं पाहिजे. या महाराष्ट्रात चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे. या महाराष्ट्रात समता, समानता आणि बंधुता प्रस्थापित झाली पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, सगळ्या जाती धर्माची लोक सध्या जे विष कालवण्याचं काम करून विभागणी केली जाते, माझा विश्वास आहे आता ते बदला घेतील. तुम्हाला आम्हाला गुन्ह्या गोविंदानं राहायचंय, त्यासाठी प्रयत्न करतील आणि मतदान त्यालाच करतील. नाहीतर तुमचं काही खरं नाही मित्रांनो. तुम्ही गाव खेड्यातले असू द्या, गाव कुसावर राहणारे असू द्या, तुम्ही शहरात असू द्या किंवा गल्ली बोळात राहणारे असू द्या, तुम्ही उंच इमारतीमध्ये राहा किंवा जमिनीवरच्या घरामध्ये राहा, तुम्ही सुरक्षित आहेत का याचा विचार करा. तुमच्या माता भगिनी, मुलं बाळ सुरक्षित आहेत का? आणि ते सन्मानानं स्वातंत्र्याची ही जी सूर्याची किरण आहेत, स्वातंत्र्याची एक हवा आहे, ती घेऊ शकतात का? उत्तर आहे, दबावाखाली जगावं लागतं. चांगले चांगले गुंड, मोठे मोठे गुंड आता राजकारणी होत असेल तर कायदा सुव्यवस्थेचा जो काय आढावा आहे, कायदा सुव्यवस्थेची गरज जी काय आहे ती कुणाकडून अपेक्षा करायची हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणून सगळ्यांनी झाडून मतदान करत असताना महाराष्ट्राच्या हिताचं मतदान करा, जातीपातीच्या पलीकडे जाऊन मतदान करा. आणि तुम्ही सहज मुलगी बघायला गेलात तर ती मुलगी कशी आहे, काय, कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने जगते राहते किंवा ती कुटुंबाला सांभाळेल का, हा तुम्ही विचार करून त्या मुलीशी लग्न करता किंवा आपली मुलगी दुसऱ्याला देता. तसाच आपला सुद्धा नेता जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून सगळ्यांना त्या ठिकाणी सुखात, आनंदात आणि विकासाच्या दृष्टिकोनातून मोठी देह ठेवून जगणार आहे का हे सुद्धा तपासा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.